एकंदरीत हा मार्लेश्वरचा तुम्ही देखावा केला आणि कांचन डिजिटलमध्ये तुम्ही पर- अं, सहभाग घेतलाय, तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे आपल्याला नंबर अं, कशा पद्धतीने येईल, म्हणजे नंबर येईल अशी अपेक्षा आहे का? अपेक्षा आहे आहे म्हणजे एक नंबरची अपेक्षा आहे.
नाही असं नाही, मेहनत केले.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही काय काय म्हणून सांगताय म्हणजे एक नंबर येईल असं?
काय सर्व इको फ्रेंडली वापरायचा प्रयत्न केलाय आणि सर्व
पर्यावरणपूरक आहे सर्व आणि एक जिवंत असं केलेलं.
तुम तुमची ही अपेक्षा अ, देवाने ऐकलेली आहे आणि तुमचा एक नंबर आलेला आहे. कांचन डिजिटलचं हे आत्ताचं पाचवं वर्ष आहे आणि सर्व स्पर्धकांचं अभिनंदन. आणि हे वाडकर परिवार मिरजोळे त्यांचा पहिला नंबर आला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करण्यात आलो आहे आणि सर्व वाडकर परिवारांचं अभिनंदन.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की शिव सृष्टी के स्वामी.
मोरया, जय.
अ, कांचन डिजिटलतर्फे दरवर्षी अ, गणेशोत्सव सजावट स्पर्धा घेण्यात येते. यंदाचं पाचवं मानाचं वर्ष आहे. तर तुम्ही प्रतिवर्षी भाग घेता या स्पर्धेत, तर यंदा तुमची संकल्पना कशी होती, काय निर्माण करायचं, आणखीन कशा प्रकारे तुम्ही तयार केला?
नाही नाही, कसं आहे, आम्ही शंकराचे भक्त आहे. माझ्या मनात होतंच एकदा की हे करायचं, म्हणून मी स्वतः मार्लेश्वरला जाऊन आलो.
तुमच्या भावना आम्हाला कळतात, तुमचे डोळे पाणावून आलेत आणि तुमची ही फ मेहनत खरी आणि तुमची भक्ती फळाला आली. काय माहीत नाही, आम्हाला पण यंदा वाटलं की अनेक चलचित्र, अनेक विविध रंगी देखावे होते आणि त्याच्यातून तुमचा आम्हाला सरस वाटलं देखावा आणि असं वाटलं की गेल्या वर्षी पण तुम्ही जेजुरी खूप उत्तम प्रकारे सादर केले, पण होत्या, पण यंदा त्या त्रुटी तुम्ही दुरुस्त केल्या आणि आम्हाला वाटलं
उत्तम केलं, फक्त काही थोड्याशा त्रुटी होत्या
हो,
आतून मनातून की आपण तुम्हाला प्रथम क्रमांक द्यावा.
आणि काहींचा बॅच होता की अ, कांचन डिजिटलला चलचित्र लागतं, पण तसं नाहीये. आता यांचं चलचित्र नसतानाही आहे ना, आम्ही देखाव्यासाठी एक नंबर दिलेला आहे.
तुम्हाला विशेष करून सांगतो की ह्याने खूप कल्पकतेनं काम केलंय, म्हणजे ह्याचा खर्च अतिशय कमी केला त्यांनी, पण जे जी कल्पकता त्यांनी वापरली आहे तर ती कशी आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
महिना गेला त्याच्याकडे काय फक्त पुट्टा आणि सर्व कागद पेपर, एक पंधरा ते वीस किलो पेपर लागला आणि पुट्टा, हां, आणि चिकी आपली या काट्या, बांबू काटे,
म्हणजे पुठ्ठा, न्यूजपेपर आणि आपल्या चिव्याच्या काट्या आणि बस.
हम्म. म्हणजे सर्व घरात तयार होण्यासारखं सगळं.
हां, एक दोन हजार रुपये सगळं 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 विकत आम्ही फक्त स्टिक आणल्या
बरोबर.
ग्लू स्टिक असतात त्या विकत आणल्या.
उल्लोकनसाठी, त्या पण एक दहा एक.
हां, आणि तुम्ही आता कांचन डिजिटल या त्या स्पर्धेबद्दल काय सांगाल? म्हणजे
नाही नाही, स्पर्धा खरोखरच चांगली आहे.
आता मागचे तीन वर्ष आम्ही या
ते
तीन वर्ष तुम्ही भाग घेतलाय.
स्पर्धेत भाग घेतोय भाग घेतोय.
हो, भाग घेतोय, भेटला होता
पहिल्यांदा आम्हाला उत्तेजनार्थ मिळालं, त्यानंतर आम्हाला मागच्या वर्षी विशेष उल्लेखनीय मिळालं.
विशेष उल्लेखनीय दोन वर्ष भेटलं.
दोन वर्ष
जेजुरीचा म्हणजे आणखीन
जेजुरीचं त्याच्या आदल्या वर्षी पण विशेष उल्लेखनीयच भेटलं होतं.
मिळाले.
बरोबर.
पण एक आपली इच्छा होती की आपण चांगलं करूया, की कांचन डिजिटलला काय तीनात बसायचं.
इच्छा होती की आमचा पण एक
अच्छा, यंदा तुम्ही तर तो प्रथम क्रमांक यांनी प्राप्त केलेला आहे. त्यांनी मनात अशी इच्छा झाली होती की कांचन डिजिटल या स्पर्धेमध्ये आपण प्रथम पहिल्या तीन मध्ये तरी यंदा बसायचं म्हणजे बसायचं. आणि हाच त्यांचा उत्साह, हाच त्यांची जी अं, तयार मे तयारी आहे, मेहनत आहे, यंदा फळाला आलेली आहे.
मेहनत.
पण थोडंसं बोलले.
नाही नाही स्पर्धकां म्हणजे आपले जे स्पर्धक आहेत त्यांनी पण आवर्जून येऊन हा देखावा बघावा.
बरोबर बरोबर.
अं, तुम्ही सगळ्यांना आव्हान करा.
हो हो, सर्वांनी यायचं.
नक्की सर्वांनी भेट द्या.
नक्की सर्वांनी भेट द्या.
आम्ही.
आम्ही आहोत इकडे.
या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी संकष्टी या दिवशी एक एकवीस सप्टेंबर रोजी जयेश मंगल पार्क या ठिकाणी सादर होणार आहे.
तीन ते सहा या वेळात होणार आहे आणि त्यावेळेला भावभक्तीचा आणि खेळ पैठणीचा खास महिलांसाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
आणखीन भाऊ, ही स्पर्धा आहे.
स्पर्धा आहे, त्याच्यात पण तुम्ही भाग घ्या आणि पारितोषिक अ, वितरणालाही तुम्ही सहभाग द्या.